नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. एक ऑक्टोबर म्हणजे मंगळवार एक ऑक्टोबरच्या दुपारी आम्ही Raigad today news चॅनलच्या माध्यमातून जनतेचे अभिप्राय काय आहेत, म्हणजे येऊ घातलेल्या खोपोली नगर प्रशासनाच्या निवडणुकांसंदर्भामध्ये जनतेचा काय अभिप्राय, खोपोलीकरांचे काय अभिप्राय आहेत हे जाणून घेण्याच्या उद्देशाने एका डिजिटल फॉर्मची रचना करून तो डिजिटल फॉर्म मंगळवारच्या दुपारी म्हणजे एक तारीखच्या दुपारी आम्ही Raigad today news चॅनलच्या माध्यमातून रिलीज केलेला आहे. अनेकांपर्यंत ही लिंक पोचली देखील असेल. आत्तापर्यंत नाही नाही म्हटलं तरी तेरा हजार दोनशेहून अधिक लोकांनी हा फॉर्म भरून ऑनलाईन सबमिट केलेला आहे. हा फॉर्म पूर्णपणे ऑनलाईन आहे, तुमच्या मोबाईलवरूनच तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. फॉर्म फिलअप करून झाल्यानंतर शेवटला सबमिटचं बटन आहे, त्या सबमिटच्या बटनावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्ही फिलअप केलेली संपूर्ण माहिती ऑटोमॅटिकली आमच्या सिस्टीमवरती आम्हाला मिळणार आहे. त्यामुळे थेट तुमच्याकडनं फिलअप केलेला फॉर्म थेट आमच्या सिस्टीममध्ये येणार आहे. याच्यामध्ये एकदा तुमची फिलअप केलेला फॉर्म आमच्या सिस्टीमवरती आल्यानंतर सगळ्यात पहिलं एक लक्षात घ्या की आम्हाला याच्यामध्ये कुठचेही चेंजेस करता येणार नाही. जे तुमचा अभिप्राय आहे तोच तिथे दिसणार आहे. या फॉर्ममध्ये आम्ही काय काय विचारलेलं आहे, तर या फॉर्ममध्ये येऊ घातलेल्या निवडणुकांसंदर्भात तर प्रश्न आहेच, परंतु सगळ्यात मोठे प्रश्न जे आमचे आहेत जे आणि महत्त्वाचे प्रश्न आहेत ते गेल्या दोन हजार सोळाच्या निवडणुकांनंतर ते आत्तापर्यंत खोपोली शहराचा काय विकास झालेला आहे, खोपोली शहराचा विकास झाला की नाही झाला या संदर्भातले जास्ती प्रश्न आम्ही या फॉर्ममध्ये विचारलेले आहेत आणि अनेक नागरिकांनी आत्तापर्यंत या फॉर्मचे सुंदर असे प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. याच्यामध्ये काही प्रश्न असे जे थोडक्यात त्याचं उत्तर लिहायचे तिथे तुम्हाला आम्ही सुविधा दिलेली आहे. तर काही प्रश्न असे आहेत म्हणजे प्रश्न क्रमांक पंधरा, सोळा, सतरा, अठरा आणि प्रश्न क्रमांक तेवीस याच्यामध्ये तुम्हाला सविस्तर तिथे लिहिण्याचा जे ते मुभा आम्ही दिलेली आहे, तिथे तुम्ही आठ दहा ओळीमध्ये तुम्ही विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं ते आहे ते तुम्ही तिथे देऊ शकता. खोपोली शहराचा नगराध्यक्ष कोण होणार यावरती सगळ्यात जास्ती चर्चा सुरू आहे. खोपोली शहराचा विकास किती झाला याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे होती. चला हरकत नाही, तो देखील प्रश्न आम्ही याच्यामध्ये विचारलेला आहे की येऊ घातलेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष कोण व्हावं, चर्चेमध्ये अनेक नाव आहेत, त्यापैकी तुम्हाला काय वाटतंय ते एक नाव तिथे आम्ही तुम्हाला विचारलेलं आहे. या प्रश्नामध्ये सगळ्यात पहिले जे दोन प्रश्न आहेत ज्याला आम्ही प्रश्नांमध्ये इन्क्लूड केलेला नाहीये त्याला ए आणि बी असं म्हटलेलं आहे आणि तो प्रश्न फार महत्त्वाचे आहेत, ते दोन्ही प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले आम्ही विचारलेले की मागील निवडणुकांमध्ये तुम्ही पैसे घेऊन मतदान केलं होतं का आणि या निवडणुकीला जर तुम्हाला पैशांची ऑफर करण्यात आली तर तुम्ही पैसे घेऊन मतदान करणार का, असे हे दोन ए आणि बी मध्ये प्रश्न आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तो तुम्ही कुठच्या प्रभाग क्रमांकामध्ये राहता, म्हणजे मागच्या निवडणुकीच्या वेळेस तुमचा जो प्रभाग क्रमांक होता तो प्रभाग क्रमांक तुम्ही तिथे टाकायचा आहे. तुमचं नाव आम्ही तुम्हाला विचारलेलं आहे, तुमचा मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला विचारलेला आहे. तुमचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर हा फक्त आमच्या वैयक्तिक माहितीसाठी आहे, याचा कुठंही चर्चा केली जाणार नाही की कोणी या फॉर्ममध्ये काय फिलअप केलेलं आहे कोणालाही कळणार नाही, कारण तो डायरेक्ट आमच्या सिस्टीमवरती येणार आहे आणि सिस्टीमवरती ॲटोमॅटिकली तुम्ही दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने तिथे ग्राफ्स तयार होणार आहेत. आपण पाहत असाल माझ्या बाजूच्या स्क्रीनमध्ये, तर इथे आपल्याला तुम्ही दिलेल्या उत्तराच्या अनुषंगाने तिथे ग्राफ्स ॲटोमॅटिकली जे ते आमच्या सिस्टीममध्ये तयार होत असतात. तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं नाव फक्त आमच्या वैयक्तिक माहितीसाठी आम्ही विचारलेले आहे, जेणेकरून Raigad today news चॅनलच्या माध्यमातून पुढे जाऊन प्रसारित केलेल्या बातम्या आम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला पाठवण्यात याव्या, याकरता फक्त तुमचं नाव आणि मोबाईल नंबर आम्ही विचारलेले आहे. यामागे दुसरा कुठचाही उद्देश याच्या मागे नाही आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी या फॉर्म अजून तेरा हजार दोनशे लोकांनी फॉर्म भरून पाठवलेला आहे. जास्तीत जास्त लोकांचे अभिप्राय आल्यानंतरच आम्ही या फॉर्ममध्ये लोकांनी काय अभिप्राय दिलेले आहेत, त्या अनुषंगाने कसे इथे ग्राफ्स तयार झालेले आहेत, काय काय उत्तरं दिलेत ते आम्ही नंतर प्रदर्शित करणार आहोत. अजून वेळ आहे, अजून आरक्षणं जी आहेत ती पडायची बाकी आहेत. आरक्षण पडल्यानंतरचा हा विषय आहे, तोपर्यंत आपण आपले अभिप्राय तर मांडा की या खोपोली शहराच्या सुविधांसंदर्भात तुमचे काय अभिप्राय आहे. त्याच्यामध्ये अनेक नागरी सुविधांसंदर्भातले आम्ही प्रश्न विचारलेले आहेत. कचऱ्याची गाडी येते का, येत असेल तर रोज येते का, तर किती दिवसात नाही येते, तुमच्या प्रभागातली गटारं महिन्यातनं एकदा साफ केली जातात का, का आठवड्यातनं एकदा साफ केली जातात का, तक्रार केल्यानंतरच साफ केली जातात. त्याचबरोबर तुमच्या प्रभागामध्ये सार्वजनिक शौचालय आहेत का, आहेत तर ती सुस्थितीमध्ये आहेत का, असली तर त्याच्यामध्ये चोवीस तास पाणी आहे का. खोपोली नगर प्रशासनाचे चालवल्या जात असलेल्या रुग्णालयासंदर्भात म्हणजे खोपोली नगर प्रशासनाच्या सरकारी दवा दवाखान्यासंदर्भात तुमचं काय मत आहे, त्याच्यामध्ये काय सुधारणा हव्यात नको आहेत. त्याचबरोबर खोपोलीतल्या शहरातल्या ट्रॅफिकची समस्या, या संदर्भात अनेक प्रश्न आम्ही विचारलेले आहेत. त्याचबरोबर तुमच्या प्रभागातनं मागच्या निवडणुकांमध्ये निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींनी तुमची कामं केली आहेत का, तुम्हाला तोच चेहरा परत हवा आहे का, असे अनेक प्रश्न, टोटल चोवीस प्रश्न ह्याच्यामध्ये आहेत. ए आणि बी सोडून चोवीस प्रश्न आहेत. हे चोवीसचे चोवीस प्रश्न कंपल्सरी आहेत. त्यातले एकही प्रश्न जर तुम्ही वगळला तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाहीये. तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत अजून ही लिंक पोहोचवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली म्हणजे जिथे मोर लिहिलेलं असतं खाली त्या मोरवरती तुम्ही क्लिक कराल तर तिथे तुम्हाला याची लिंक मिळेल. जर तिथेही तुम्हाला लिंक समजा शोधता नाही आली तर खाली दिलेल्या या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त फॉर्म एवढाच मेसेज टाईप करून पाठवा, तुम्हाला त्या फॉर्मची डिजिटल फॉर्मची लिंक जी आहे ती पाठवली जाईल. तो डिजिटल फॉर्म तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं भरून सबमिट करून पाठवायचा आहे. त्यानंतर तो आमच्या सिस्टीमवरती येणार आहे. त्यानंतर आम्ही जनतेचे काय अभिप्राय आहेत हे सादरीकरण त्या गोष्टीचं करणार आहोत. तर आत्तापर्यंत जवळपास तेरा हजार दोनशेहून अधिक लोकांनी हा फॉर्म फिलअप करून पाठवलेला आहे. तुम्ही देखील फिलअप करा. आणि खरोखर जनतेचं काय जनमत आहे, पब्लिक पोल काय आहे खरोखर जाणून घ्यायचं असेल तर खरोखर हा फॉर्म आपण भरा, म्हणजे जेणेकरून खरं जनतेचं जे खरं जनमत आहे, उगाच कुठच्या तरी अफवा आणि भूलताफांना बळी न पडता खरं जनतेचं काय मत आहे या फॉर्मद्वारेच आपल्याला समजू शकतं. तर जास्तीत जास्त लोकांनी हा फॉर्म भरा आणि Raigad today news चॅनलला पाठवा. पाठवा म्हणजे तिथं सबमिट बटन आहे, तेवढ्यावरतीच क्लिक करा, तो ऑटोमॅटिक आम्हाला येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.